या प्रकरणामध्ये आमदार रोहित पवार यांनीही भूमिका घेतली आहे.
बीडमध्ये जे प्रकरण घडलं संतोष देशमुखांचं, त्यांच्या परिवाराला न्याय मिळत नाही. सूर्यवंशींचं जे प्रकरण घडलं त्यांना न्याय मिळत नाही, त्यांना त्या ठिकाणी पाठपुरावा करावा लागतो. आणि काही असे वजीर असतात जे राजाच्या जवळ असतात, वजीराला वाचवण्यासाठी सामान्य जनतेचा मात्र बळी तिथं चाललाय असं कुठे ते आपल्याला दिसतंय. त्यामुळे हे जे काय घडलंय नाही तर घडतंय या सरकारमध्ये, पैसा बघून तिथं तोंड बघून कामं केली जातात, हे योग्य नाही असं आम्हाला म्हणायचं. एका बाजूला विरोधकांचा फोन टॅप करण्यासाठी तुमच्याकडे लय मागडी मागडी सिस्टम आहे, तिथं तुम्ही फोन टॅप करता, तुम्हाला कळतं कोण कुठे काय बोलतोय कसं बोलतोय. आणि इथं न्याय देण्यासाठी तुम्हाला CDR साधा काढता येत नाही. एक एक महिना जर तुम्हाला या प्रक्रियेसाठी लागत असेल तर कुठेतरी लोकांना सांगून द्या की नाही, हे सर्व लोक आमच्या जवळचे आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही कुठेही कारवाई करणार नाही. सूर्यवंशी असू द्या नाहीतर देशमुख असू द्या, त्यांच्यावर अन्याय झाला तरी चालेल, पण नेत्यांच्या जवळच्या लोकांना आम्ही वाचवणार हे सरकारने सांगावं.